नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बिना अस्तरचा अठ्ठावीस इंच छातीचा कटोरी ब्लाऊजचं शिलाई. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरी अशा पद्धतीने ओपन करून समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीने मी सेंटरमधून फोल्ड करून घेतलं आणि अशाच पद्धतीने फोल्ड करून एक कटोरी मी साईडला ठेवून घेतलेला आहे. आणि इथं उभा टक्स मी इथं अडीच इंचाचा घेतलेला आहे आणि आडवा टक्स इथं दीड इंचाचा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि इथं मी शिलाई देऊन टक्स देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने एक शिलाई मारून परत फिरवून आपल्याला डबल शिलाई अशा देऊन घ्यायचं आहे टक्सला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूच्या कटोरीला मी अशा पद्धतीने आडवा टक्स दीड इंचाचा आणि उभा अडीच इंचाचा मार्किंग करून घेतलं. तुम्ही हवं तर अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करूनही टक्स देऊ शकता. आणि आता मी हे जे टक्सचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून इथे शिलाई देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने डबल टिप देऊन घ्यायचं आहे टक्सला. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही कटोरीही तयार झालेले आहे. आता आपल्याला साईड पार्ट जोडून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही कटोरी समोरासमोर असं ठेवून घेतलेलं आहे आणि साईड पार्ट पण तिकडच्या बाजूला एक इकडच्या बाजूला एक अशा पद्धतीने ओपन करून ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीने मी वरच्या बाजूने इथं साईड पार्ट जोडायला सुरुवात करणार आहे. आणि मी तर टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून हे पार्ट्स जोडून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने वरच्या बाजूने जोडायला सुरुवात करायचं आहे आणि हलक्या हाताने पकडत इथं अशा पद्धतीने आपल्याला हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. आणि इथं कुठेही खेचायचं नाही, हल अलगद पकडत आपल्याला ही श शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं वरच्या साईडने सुरुवात करायचं, जेणेकरून खालच्या साईडने थोडंफार एक्स्ट्राचं झालं तर आपण कट करू शकतो. पण वरच्या साईडने जर आपण एक्स्ट्राचं कट केलं तर आपलं कटोरीचा शेप बिघडतो गळ्याचा, त्यासाठी इथं वरच्या साईडने सुरुवात करायचं आहे लावायला. आणि इथं मी डबल टिप देऊन घेतलेला आहे आणि खालच्या साईडने थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर मी कट करून सेम करून घेतलं. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचाही साईड पार्ट आणि कटोरी जोडून घ्यायचं आहे. इथं मी गळ्याच्या बाजूने अशा पद्धतीने एकावर एक हे पार्ट्स ठेवून घेतलेले आहेत आणि इथं टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून इथं हे पण पार्ट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. इथं थोडं थोडं पकडत आपल्याला हलक्या हाताने असं हे पार्ट्स जोडून घ्यायचे आहेत, कुठेही जास्त खेचायचं नाही. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत हे पार्ट्स जोडून घेतलेले आहेत आणि सेम आपल्याला या पार्ट्सला पण डबल टिप देऊन घ्यायचं आहे.
आणि इथं डबल टिप देताना कुठेही आपला एक्स्ट्राचा कपडा इथं टिप खाली येणार नाही याची काळजी घेत आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही साईड पार्ट आणि कटोरी जोडून झालेले आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. आणि इथं क्रॉसपट्टी मी अशा पद्धतीने ओपन करून इथं समोरासमोर असं ठेवून घेतलेले आहेत. आणि इथं खालच्या साईडने पाव इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायचं आहे क्रॉसपट्टीला. आणि अशा पद्धतीने मी इथं खालच्या साईडने पाव इंचाचं मार्जिन पकडून ही शिलाई देऊन घेतलेलं आहे. आणि इथं आता एक क्रॉसपट्टी ओपन करून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडने मी अशा पद्धतीने जे काय मार्जिनचा कपडा आहे तो खालच्या साईडने फोल्ड केलेला आहे आणि अशा पद्धतीने एक टिप मारून घेणार आहे. आणि इथे क्रॉसपट्टी अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं आणि वरच्या साईडने मी एक दाबटीप देऊन घेणार आहे. आणि इथे दाबटीप देताना खालचा जो क्रॉसपट्टीचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचा आपलं क्रॉसपट्टी तयार झालेला आहे. सेम दुस तशाच पद्धतीने दुसऱ्या साईडचंही आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायचं आहे. इथं खालच्या साईडने पाव इंचाचं मार्जिन पकडून एक टिप मारून घ्यायचा आहे आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि इथं एक टिप मारून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने क्रॉसपट्टी सरळ करून घ्यायचं आणि सरळ भागावरती एक अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं खालच्या क्रॉसपट्टीचा जो काही कपडा आहे तो वरती दिसणार नाही अशा पद्धतीने मी इथं दाबटीप देऊन घेतलेला आहे. आणि इथं खालच्या क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे तो वरती दिसणार नाही अशा पद्धतीने मी इथे दाबटीप देऊन घेतलं. इथं अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून चेक करून घ्यायचं आहे की दोन्ही दोन्ही साईडचे झालेले आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी तीन इंचावर एक मार्किंग करून घेतलं क इथं क्रॉसपट्टीवरती. सेम दोन्ही साईडने दोन्ही क्रॉसपट्टीवर आपल्याला तीन तीन इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे साईड पार्टला जोडून घ्यायचे आहेत. आणि इथं क्रॉसपट्टी वरच्या कटोरीच्या पार्टला जोडताना मी अशा पद्धतीने वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला क्रॉसपट्टी ही उलटं ठेवून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने ओपन करून उलटं ठेवून घ्यायचं आहे. आणि जे काय आपण तीन इंचाचं मार्किंग केलं होतं ते त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जो काही कटोरीचा टक्स आहे तो अशा पद्धतीने इथं फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि इथं आपण जे काही कटोरी आणि साईड पार्ट जोडलेला जोडलेला आहे ते कुठल्या तरी एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. मी इथं आतल्या साईडने फोल्ड करून.
फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि तो वरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने इथं फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे क्रॉसपट्टी लावून घेतलेलं आहे त्या क्रॉसपट्टीमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि ते क्रॉसपट्टीमध्ये टाकताना कुठेही आपल्या टिपच्या खाली कुठलाही पार्ट येणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जे काही खालचे क्रॉसपट्टी आहे ते अशा पद्धतीने आपण जो पार्ट फोल्ड केलेला आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तीन इंचाचं मार्किंग केलं होतं त्याच्यावरती ठेवून इथं टिप मारून घ्यायचं आहे. आणि ही टिप मारताना आपण जेव्हा पहिली पहिल्यांदा क्रॉसपट्टी जोडताना टिप मारलं होतं त्याच्यावरच येईल अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचं. आणि इथं या टिप क्रॉसपट्टीला डबल टिप देऊन घ्यायचं आणि इथं अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. आपला एका साईडचं क्रॉसपट्टी जोडून झालेलं आहे आणि जे काही एक्स्ट्राचं क्रॉसपट्टी असेल ते कट करून घ्यायचं आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचंही क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. वरचा जो कटोरीचा पार्ट आहे तो मी सरळ ठेवून घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी तुम्ही बघू शकता वरच्या साईडने उलटं हा पार्ट येणार आहे आपला, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं जे काय आपण तीन इंचाचं मार्किंग केलं होतं ते त्या मार्किंगवर अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जो कटो कटोरीचा जो टक्स आहे तो अशा पद्धतीने खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथं शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि जे काय आपण कटोरी आणि साईड पार्ट जोडलेले मार्जिन आहे ते कुठल्या तरी एका साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. आता आपल्याला वरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि खालचे जे क्रॉसपट्टी आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं शिलाई देताना कुठलाही आपण फोल्ड केलेला पार्ट शिलाई खाली येणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला क्रॉसपट्टीला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. आणि आता हा पार्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. आणि हा पार्ट ओपन करताना हळूवारपणे अशा ओपन करून घ्यायचा आहे, एकदम असं खेचायचं नाही. इथं अशा पद्धतीने आपलं हे दोन्ही पार्ट्सही तयार झालेले आहेत. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी जोडून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी अशा पद्धतीने एकावर एक ठेवून चेक करून घेतलं की दोन्ही पार्ट आपले सेम आले आहेत की नाही ते. इथं हुकपट्टीसाठी मी तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून इथं अशा पद्धतीने इथं पाव इंचाचं मार्जिन पकडून मी इथं पट्टी जोडून घेणार आहे. आणि खालच्या साईडने इथं अशा पद्धतीने वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे.
कारण आपण इथं हे क्रॉस पट्टी हे फिनिशिंगसहित तयार केलेलं आहे त्यासाठी. आणि इथं खालच्या साईडने लॉक करून घ्यायचं आहे. आणि जे काही आपलं आज मार्जिनचा कपडा आहे तो बाहेरच्या पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आणि पट्टीवरती एक टिप मारून घ्यायचा आहे. आणि इथं अशा पद्धतीने पट्टी आतल्या आतल्या साईडने टाकून घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे. दाबटीप देताना कुठेही आतली पट्टी बाहेरच्या साईडने दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं. आणि ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचं आणि इथं पट्टीवरती वरच्या साईडने मी एक टिप मारून घेणार आहे. हुक पट्टी लावताना आपण पट्टी ही वरच्या साईडने लावून घेत असतो आणि आतल्या साईडला फोल्ड फोल्ड करत असतो. आणि आय पट्टी लावताना याच्या उलट करायचं असतं की आपण पट्टी ही आतल्या साईडने लावून घेत असतो आणि बाहेरच्या साईडने फोल्ड करायचं असतं. इथं अशा पद्धतीने आपलं हुक पट्टी लावून झालेलं आहे. आता आपल्याला आय पट्टी लावून घ्यायचं आहे. आय पट्टीसाठी मी इथं तीन इंचाचं कप पट्टी कट करून घेतलेला आहे. आणि इथं खालच्या साईडने अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि खालच्या बाजूने ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं पाव इंचाचं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ही पट्टी जोडून घेतलेला आहे आणि ही पट्टी अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून इथं जे काय आपण पहिल्यांदा टिप मारलं होतं पट्टी जोडताना त्याच्यावरतीच आपल्याला टिप मारून घ्यायचं. आणि टिप मारून जे काय आपण आता टिप मारणार आहे त्याच्या बाजूला एक परत पाव इंचाचं मार्जिन पकडून इथं टीव्ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं मी हातावरच्या आय करणार आहे त्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.